नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका vedant Thakare आणि vedant Thakare vlog सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आज आपले बाप्पाचं आगमन आहे आणि आज आम्हाला भेटली ऑर्डर ढोलताशाची, म्हणून आता गाडी आलेली पटकन वाहू. तुम्हाला भेटतो आम्ही लगेच कुर्ता वगैरे घातल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. तर ते पण तुम्ही वेट करा, आम्ही येतो लगेच. तर मित्रांनो, आता मी रेडी झालो आहे. तुम्हाला कसं वाटते कुर्ता? एकदम बेस्ट नक्की का? तर मित्रांनो, चला आता मस्त रेडी वगैरे झालेले आहे. तर आता मी निघतो. मग खूप उशीर झाला आहे, 3 वाजता गाडी निघणार आहे. तर आपण टाईम पण आपल्याकडं फोनावर फोन चालू झाले आहेत. भेटू डायरेक्ट तुम्हाला वादनाच्या वेळेस. मित्रांनो, आता खूप जो पाऊस आलेला आहे आणि आम्ही ढोल वगैरे काय काढलेलं नाही. आम्ही जस्ट पोहोचलो इथे.
पाईपात बसलं तर
पाऊस थांबला का लगेच ढोल वगैरे काढू आणि लगेच आम्ही वादन चालूच करू. तर मित्रांनो, भेटू तुम्हाला वादनाच्या वेळेस. आमचं एवढाच वादन संपलंय. आता मी निघालो, ढोल वगैरे भरून घरी जातो. आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे. तर चला मित्रांनो, पटापट आपण घरी जाऊ.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, रोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को.
जय गणेश जय गणेश.
मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी हा ब्लॉग आता इथेच एंड करतो. मी खूप थकलो आहे. तुमच्या घरी पण बाप्पा आले असेल, तुम्हाला पण उशीर होत असेल. आपले बाप्पा पण आता जस्ट एवढ्यात आलेत घरी. तर मित्रांनो, चला, तुम्हाला आजचं वादन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग पण कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.